आज आपण खुसखुशीत अशा कापण्या बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी या वाटीने दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि याच्याचमध्ये ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने आपण अर्धा वाटी हे बेसन घ्यायचं आहे आणि याच्यावरती टाकून घ्यायचं आहे. आता आपण कापण्यामध्ये टाकण्यासाठी हा एक आहे तो याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. ज्या वाटीने गूळ घेतला त्याच वाटीने एक वाटी मी पाणी घेणार आहे. आता हे एक मिनिटभरच आपण फक्त गूळ या पाण्यामध्ये वितळवून घ्यायचा आहे. फक्त एक मिनिटभरच पाणी थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये गूळ आपोआप गूळ आपोआप मेल्ट होतो. मग गॅस बंद करून घ्यायचा आहे. गूळ हा किसून घेतल्यामुळे पटकन विरघळतो याच्यामध्ये. आपला गूळ याच्यामध्ये मेल्ट झालेला आहे. आता गॅस बंद करून घेणार आहे आणि हे आता आपण जे गुळाचं पाणी आहे ते कोमट करून घ्यायचं आहे आणि गाळून घ्यायचं आहे. आता मी तेल गरम करायला घेतलेलं आहे. साधारणतः आपलं दोन ते अडीच वाटी ते पीठ आहे, बेसन आणि गव्हाचं दोन्ही मिळून. तर त्याच्यासाठी मी अडीच चमचे तेल घेतलेलं आहे. ते छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. ते आता या पिठावरती आपण टाकून घ्यायचं आहे आणि चमच्याने हळूहळू मिक्स करून घ्यायचं आहे. हाताला चटका लागू शकतो, त्यामुळे चमच्यानेच हे पूर्ण पिठाला आपण तेल हे लावून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, आपल्या ज्या कापण्या आहेत त्या अगदी खुसखुशीत होतात. हे तेल पिठाला ह्याच्यासाठी लावायचं की हे तेल जे आहे ते पूर्ण पिठाच्या कणा कणाला लागलं की आपले हे जे कापण्या आहेत त्या छान खुसखुशीत होतात. ते पूर्ण पिठाला आपण छान चोळून घेऊयात.
आता याच्याचमध्ये मी हे जे बडीशेप आणि सुंठ असते ते बारीक कुटून घेतलेलं आहे. कुटून म्हणजे थोडंसं क्रश करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि पूड बनवली तरीही चालेल, पण हे जे हलकंसं क्रश केलेले बडीशेप आणि सुंठ आहे ते दाताखाली आले की खूप छान फ्लेवर येतो, त्यामुळे मी थोडंसं क्रश करूनच घेतलेलं आहे. तर याच्यानंतर थोडंसं चवीपुरतं याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण गुळाचं पाणी जे बनवून घेतलेलं आहे ते हळूहळू लागेल तसं लागेल तसं याच्यामध्ये टाकून हे आपण पुरीला जसं हे जसं आपण पुरीला जसं पीठ आपण मळतो तशाच पद्धतीने आपण याच्यासाठी पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, मीडियम असं हे पीठ आपण मळून घ्यायचं आहे. पाणी थोडंसं गरम आहे, कोमट. पाणी जसं लागेल तसं लागेल तसं त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, एकदम न टाकता. हे तुम्ही पाहू शकता आपला हा जो पिठाचा गोळा आहे तो तयार झालेला आहे. आपण पुरीला मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ आणि चपातीला म्हणतो मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर असं हे पीठ बनवून घ्यायचं आहे. खूप पण पातळ नका बनवू. जर तुम्हाला मऊ पाहिजे असतील कापण्या तर तुम्ही चपातीला मळतो तशा पद्धतीने पीठ मळायचं आहे आणि कडक एकदम कडक पाहिजे असतील तर हे पीठ थोडंसं घट्ट मळायचं आहे आणि मीडियम खुसखुशीत पाहिजे असतील तर तुम्ही मीडियमच कणिक मळून घ्यायची आहे. आता हे पाच मिनटं आपण असंच झाकून ठेवून देऊ. आता आपण या पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि तो थोडासा लाटून घ्यायचा आहे. थोडंसं लाटलं की त्याच्यावरती थोडीशी खसखस टाकून घ्यायची आहे.
आणि थोडंसं लाटण्याने असं लाटून घ्यायचं आहे. या साईडलाही आपण थोडंसं खसखस लावून घेऊया. आणि आता हे चाकूने आपण छान कट करून घ्यायचं आहे. आणि हे कापत असताना थोड्याशा तिरक्या कापून घ्यायच्या आहेत. कापण्या आहेत म्हटल्यावरती कापण्याचा शेप तर द्यायलाच हवा. ह्या अशा पद्धतीने थोड्या तिरक्या तिरक्या अशा या कापण्या बनवून घ्यायच्या आहेत. हे तुम्ही पाहू शकता, ह्या अशा जाडीची आपण ही कापणी लाटून घ्यायची आहे. आपण तेल गरम झाले का पाहून घेऊया. नाही, अजून थोडंसं आपल्याला गरम करून घ्यावं लागेल.
चला तर आपल्या ह्या कापण्या ज्या आहेत त्या ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं टाकून घेऊया. आणि कापण्या तळत असताना गॅसची हे फ्लेम ना मीडियमच असावी, कारण आपला जो गूळ असतो कापण्यामधला तो लवकर करपतो आणि त्याचा कलर चेंज व्हायला लागतो. त्यामुळे हे तळत असताना गॅसची फ्लेम ही मीडियमच असू द्या. मीडियम फ्लेमवरती छान आपण ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. आणि माझ्या रेसिपीज जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही शेअरही करू शकता. आपल्या तेलात जेवढ्या कापण्या बसतायत तेवढ्या टाकून घ्यायच्या आणि छान मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायच्या. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात प्लीज कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता याला हलकासा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आपल्या कापण्या छान तळलेल्या आहेत.